हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये आज आपण पाहणार आहोत सलवारचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते. खरं तर कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त सलवारचं कटिंग दाखवणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सलवारचं स्टिचिंग पण पाहणार आहोत. तर इथे मी अडीच मीटर असं सलवारचं कापड घेतलेलं आहे आणि इथं व्हाईट कलर आहे, कोणत्याही ड्रेसवर मॅचिंग होईल असं सलवारची आपण Salwar शिवणार आहोत. Salwar म्हणजेच पॅन्ट. तर आता इथे मी हे अडीच मीटर कापड घेतलेलं आहे. आता या कापडची उभ्यामध्ये मी घडी घालणार नाही, कारण मला भरपूर साऱ्या प्लेट्स म्हणजे थोडक्यात खूप साऱ्या प्लेट्स हव्या आहेत, म्हणून मी ह्याची घडी उभ्या पद्धतीने घालून घे घालून घेतलेली आहे. आणि इथं घडी तुम्ही पाहत असाल तर चार पदरी घडी आहे आणि हे कापड व्यवस्थित अशा पद्धतीने मी आखून घेतलेलं आहे टेबलवरती. तर इथे आपण पाहायचं आहे, चार पदरी घडी घातल्यानंतर कापड व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता हे अशा पद्धतीने कापड मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत उंची, पण आपण एकदा जे काही मेजरमेंट आहे ते व्यवस्थित पाहून घेऊया. आता इथे पहा, ही Salwar आहे, सलवारची पूर्ण उंची आहे छत्तीस इंच, हिप आहे एक्केचाळीस, बॉटम घेर सहाचा आहे. आता कंबर आपण हिपच्या साईजनुसारच टाकत असतो, तर चला आपण मेजरमेंटनुसार उंची टाकून घेऊया. आता उंची टाकताना वरचं जो हिपचा भाग बनवतो त्यासाठी आपण सात इंच पार्ट सोडणार आहे. तर आपण काय करायचं, माप उंचीचं पूर्ण सलवारच्या उंचीचं माप टाकताना सात इंच टेप वरच्या बाजूने सोडायचा आहे आणि या सात इंचापासून खाली जी पूर्ण काही उंची राहणार आहे ती टाकून घ्यायची आहे. तर आता माझी इथं टोटल उंची आहे छत्तीस, तर मी इथे सात इंच वरती टेप सोडायचा आहे आणि खाली जेवढी तुमची उंची असेल, तुमची छत्तीस असो, पस्तीस असो किंवा चाळीस असो, जेवढी उंची असेल त्यानुसार मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मी इथं छत्तीसवरती मार्किंग केलं आहे आणि खाली दोन इंच शिलाई मार्जिन आपण सोडणार आहोत. तर दोन इंच शिलाई मार्जिन कशासाठी, आपण खालच्या बाजूने जो बॉटम बनवणार आहोत त्यासाठी दोन इंच सॉरी दीड इंचाचं बॉटम पट्टी असणार आहे. तर दीड इंचाची बॉटम पट्टी आणि अर्धा इंच वरच्या बाजूने ज्यावेळेस आपण नेफा बनवू त्यावेळेस जोडण्यासाठी अर्धा इंच, म्हणजे असे टोटल दोन इंच खालच्या भागामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचे. सात इंच वरती सोडून खाली छत्तीसवर उंची घेतली आहे आणि छत्तीसच्या खाली पुन्हा दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. आणि आता या दोन्ही रेषा मी सरळ आखून घेत आहे. आता या दोन्ही रेषा सरळ आखून झाल्याच्या नंतर आता वरचा घेर किती टाकायचा, तर तुमच्याकडे जेवढं कापड आहे तेवढं तुम्ही वरचा घेर घेऊ शकता या पॅन्टमध्ये, सिंपल सलवारमध्ये. आता ज कारण आपण प्लेट्स भरपूर याव्यात म्हणून हे कापड एक्स्ट्राचं घेणार आहोत. तर खालच्या बाजूने क्लिअर झालं असेल आणि वरच्या बाजूने क्लिअर झाले असेल, कारण वरच्या बाजूने जो काही आहे तो घेणार आहोत पूर्ण भाग. आता आपण टाकूया बॉटम. तर टोटल बॉटम घेर बारा आहे, तर बाराचा हाफ होतो सहा इंच, म्हणजेच सिंपल सलवारची पट्टी तुम्ही सहा इंच किंवा साडेसहा इंच घेऊ शकता आणि त्याच्या पुढे सोडायचे आहे दोन इंच सिलाई मार्जिन आणि अर्धा इंच आपण आकारासाठी देणार आहोत, जिथे आपल्याला कट द्यायचा आहे तिथे कळून यावं म्हणून. आता हा बॉटम आपला मार्किंग करून झालेला आहे. तर आता आपण वरच्या भागाची मार्किंग पाहूया. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं, हे अशा पद्धतीने ही घडी आहे. तर आता मी हा भाग थोडासा तुम्हाला स्पष्ट दिसावं म्हणून खाली ओढून घेतलेला आहे. हा जो भाग आहे मी चार पदरी घडी घातलेली आहे. खालचा भाग वरचा भाग थोडा कमी जास्त आहे, म्हणून कमी जास्त जो भाग आहे त्या भागावरती आपण कटिंगचं मार्जिन करणार नाही. आता ही टोटल एक्केचाळीस इंच आहे, तर एक्केचाळीसचा दुसरा भाग घ्यायचा आहे. इथं इथे अशा पद्धतीने टेप मी एक्केचाळीसवर ठेवलेला आहे आणि एक्केचाळीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, जे काही आपण हिप काढणार आहोत त्यासाठी. हिप म्हणजे खालचा जो क्रॉच एरिया आहे, क्रॉच एरिया काढण्यासाठी आपण इथे हिपचा चौथा एरिया वापरणार, चौथा भाग वापरणार आहोत. तर चौथा भाग इथे एक्केचाळीसचा सव्वा दहा इंच येतो, तर मी ते सव्वा दहा इंचावर मार्किंग केलेलं आहे. जसं की मी तुम्हाला म्हणलं खालचा भाग आणि वरचा भाग एकसारखा नाही, म्हणून मी ही मार्जिन जी मार्किंग केलेली आहे ती थोडी अलीकडे केलेली आहे. आता या अलीकडे केलेल्या भागाच्या आतल्या बाजूने मी पुन्हा एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या एक इंच मार्किंगच्या वरती इथे मी पुन्हा एक सरळ रेषा आखून घेत आहे आणि इथे मी असा कर्व आकार देऊन घेतलेला आहे. आता हा आकार देऊन घेतल्यानंतर या आकारापासून आपण जो बॉटमचा वरचा आकार दिलेला आहे त्या आकारापर्यंत सरळ अशी लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि या लाईनवरतीच मार्किंग करून घ्यायचे आहे. हे झालं आपल्या खालचं सलवारचं टोटल मार्किंग. आता आपण ह्याचं करणार आहोत कटिंग. तर हे पहा, आता मी तुम्हाला बॉटम साईडकडून कटिंग करून दाखवते. सुरुवातीला मी बॉटमचा जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करत आहे आणि मग ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अजून प्लेट्स हव्या असतील तर उरलेल्या भागातही तुम्ही मार्किंग करू शकता, पण ते सेमी पटियाला पॅन्टमध्ये असतं. ही सिंपल Salwar आहे, त्यामुळे आज आपण इथं एवढं शिकूया. आता खालचा आणि वरचा भाग जसं मी तुम्हाला सांगितलं की कमी जास्त होता तो अगोदर एकसारखा करून घ्यायचा आणि मग क्रॉच एरियाचं मार्किंग करायचं आहे. पण पहिल्यांदा मी जो काही जॉईंट आलेला आहे तो इथे कट करून घेत आहे आणि मग खालचा वरचा भाग सरळ व्यवस्थित सारखा कटिंग करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण पॅन्टची कटिंग झालेली आहे आणि इथं जो क्रॉच एरिया आहे त्याचाही मी आकार देऊन घेतलेला आहे.
आता ही झाली आपली पॅन्टचं कापडचं कटिंग. तर इथे आपण वरती इथे तुम्हाला दाखवते, इथे येणार आहे छोट्या छोट्या प्लेट्स आणि अशा पद्धतीने हे झालं पॅन्टचं कटिंग करून. आता आपण करणार आहोत नेफा कटिंग कशा पद्धतीने करायचा ते पाहणार आहोत. तर चला ही पॅन्ट आपण आता बाजूला ठेवून घेऊया आणि नेफ्यासाठी जे काही कापड उरलेलं आहे ते अंथरून घेऊया. आता हे जे सलवारचं कापड आहे नेफ्याचं ते मी इथं डबल घडीमध्ये टाकत आहे.
आता इथे मी डबलमध्ये आथरून घेतलेला आहे.
आता डबलमध्ये आथरून घेतल्यानंतर आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत हिप. आता नेफा कटिंग करताना हिपचा इथे दुसरा भाग घ्यायचा आहे. जी टोटल हिप आहे एक्केचाळीस इंच, त्याचा दुसरा भाग किती होतो तर सव्वा सॉरी साडे वीस इंच, वीस पॉईंट पाच इंच आणि त्यामध्ये आपण मार्जिन करणार आहोत ॲड पाच इंच, म्हणजेच टोटल पंचवीस पॉईंट पाच इंच असं मार्जिन आपण ॲड करणार आहोत. आता हे दोन दुहेरी घडी घातलेली आहे आणि तिथे मी पंचवीस इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तुम्हाला समजलं असेल हिपचा दुसरा भाग आणि अजून पाच इंच मार्जिन यामध्ये ॲड करायचं आहे. तुमची जेवढी हिप असेल, तुमची वीस असेल किंवा तुमची जर पंचवीस से सेंटीमीटर हिप असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून पाच ॲड करून तीस घेऊ शकता. आता इथं माझी हिप एक्केचाळीस आहे, हिपचा दुसरा वीस पॉईंट पाच इंच होतो म्हणून मी वीस पॉईंट पाच प्लस पाच इंच एक्स्ट्रा म्हणजे साडे पंचवीसवर मी मार्किंग केलं. आता नेफ्याची उंची किती घ्यायची तर टोटल उंची आपल्याला तयार सात इंच हवी आहे म्हणून मी इथं सात इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि खाली दोन इंच एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे. आता हे कशासाठी तर वरती आपण जी पट्टी बनवतो ती पट्टी बनविण्यासाठी एक इंच कापड फोल्ड होतं आणि खाली शिलाई मार्जिन सोडावी लागते. ज्यावेळेस आपण पायजाम्याचा भाग नेफ्याला जोडतो तिथे अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं, म्हणजेच टोटल इथे जवळजवळ दीड इंच शिलाई मार्जिन लागतं, पण आपण इथे दोन इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. नऊ इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने नेफ्याचं इथे कटिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने नेफाही इथे कट करून झालेला आहे. तर चला उर्वरित भाग पुढ.